काल पुण्याचे नवे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पदभार स्वीकारताच तिथल्या नामचीन गुंडांची एक ओळख परेड करवली. म्हणजे पुणे शहर आणि पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत ज्यांच्यावर half murder, attempt to murder, मारहाण, खंडणीचे किंवा वसुलीचे आरोप आहे असे गुन्हे दाखल आहेत आणि ते जामिनावर किंवा खटल्यात कन्व्हिक्शन नसल्यानं बाहेर आहेत, ज्यांच्यामुळे त्यांच्या त्यांच्या परिसरातल्या जनतेत एक प्रकारची दहशत पसरलेली असते. अशा समाजकंटकांकडून समाजात कधीही काहीही गैरप्रकार घडणं किंवा सामाजिक शांतता भंग होण्याच्या शक्यता असतात. त्या गुंडांना अमितेश कुमार यांनी आपल्या ड्युटी जॉईन करण्याच्या पहिल्याच दिवशी बोलावून घेतलं आणि एक परेड घडवली. त्यांना कडक भाषेत तंबी दिली, त्यांनी यापुढे पाळायच्या सूचना दिल्या, नियम समजावले. तर हे कशाचं द्योतक म्हणायचं, कशाचं द्योतक म्हणायचं? एका बाजूला राज्यातला जो कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे, गृहमंत्री अपयशी ठरतायत, फडणवीस राजीनामा द्या अशी बोंबाबोंब सुरू आहे, त्याच वेळेला तुम्हाला एका शहरात जिथे बऱ्यापैकी गुन्हेगारी प्रवृत्तीचे हे असे काय म्हणतात त्यांना नामचीन गुंड आणि त्या गुंडांना राजकीय वलय असलेले गुंड ज्यांचे फोटो मोठमोठ्या पुढाऱ्यांसोबत प्रसिद्ध होतात, सोशल मीडियावर झळकतात, या गुंडांचे रील्स मंत्रालयात आपल्याला मंत्रालयात बनवलेले रील्स पाहायला मिळतात. या सगळ्या गुंडांची अशी जर परेड झाली आणि तीही मीडियासमोर, मीडियावाले दाखवतात तो पांढऱ्या शर्टमधला बघा गजा मारणे, तो प्रिंटेड शर्टमधला जो आहे तो घायवळ आहे, हा अमका आहे, तो तमका आहे, हे त्यांची अगदी एकेरीत जो त्यांचा उल्लेख होतो, म्हणजे हे कुठल्या तरी एरियातले दादाभाई असतात, या दादाभाईंची अशी परेड काढली अमितेश कुमार यांनी. याच्या मागे काहीतरी एक धोरण गृहमंत्रालयानं आखून दिलेलं आहे, काही सूचना या नव्या कमिशनरना दिलेल्या आहेत आणि त्यानुसार हे सगळं चाललेलं आहे. याचा अर्थ या राज्याचं गृहमंत्रालय झोपा काढत नाही आहे, गृहमंत्री सक्षम आहेत. आता परवा रात्री ठाण्याजवळ कल्याण पूर्वेला हिललाईन पोलीस स्टेशनमध्ये सिनियर पी आयच्या केबिनमध्ये एका आमदाराकडून गोळीबार केला, ती घटना ताजी आहे आणि या घटनेचा शिमगा खरं तर संपलाय, पण कवित्व काही संपत नाही आहे. विरोधक तर गळे काढतच आहेत, म्हणजे विरोधकांनी पाळलेले काही पत्रकारही वेड लागल्यासारखे आक्षेप विक्षेप करत लोकांचं मनोरंजन करतायत. हा जो काही शिमगा होता ना तो मी पाहिला. त्याआधी दिवसभराच्या शेनवट्याने प्रचंड उद्विग्न अवस्थेत होतो मी, पण या व्हिडिओच्या सुरुवातीचा हा कॉमेडी शो पाहिला मी आणि इतका हसलो इतका हसलो की मन एकदम प्रसन्न झालं.
मग मी म्हटलं मी एकट्यानेच का हसायचं, तुम्ही हसा, त्यासाठी तुम्हाला पाहावं लागेल. पहा,
ए गणपत दारूला, ए गणपत पैसेला, ए गणपत कुर्सीला, ए गणपत ये कर, ए गणपत वो कर, गोली मार भेजे में भेजा शोर करता है, करता है, करता है, करता है.
पाहिलेत मित्रो, एक गणपत गायकवाड परवापासून जगभरात फेमस झालेले आहेत. त्यांच्या आडून विरोधक एका दगडात तीन तीन पक्षी मारण्याचा प्रयत्न करतात. यातला पहिला पक्षी अर्थात मुख्यमंत्री eknath shinde. त्यांच्यावर गणपत शेठ गायकवाड यांनी केलेले आरोप हे जणू छापील गीतासारच आहे. अशा थाटात संजय राऊतांपासून सगळेच विरोधक आणि त्यांचे प्रवक्ता पत्रकार, यूट्यूबर्स शिंदेंना टार्गेट करताना दिसतात. बघा काय लिहिले, बघा काय, म्हणजे एक एक पानं पलटून सतत काय बोलला गणपत, काय बोलला गणपत. आता दुसरा पक्षी म्हणजे खासदार श्रीकांत शिंदे, ज्यांची या प्रकरणातली भूमिका फार महत्त्वाची ठरते, कारण ते या लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत. ज्या महेश गायकवाडवर गोळीबार झालाय तो या खासदारांचा जवळचा आणि विश्वासू कार्यकर्ता होता. दुनिया काय बोलते यापेक्षा ज्यांच्यावर आरोप केले जातात किंवा किंवा ज्यांना या नाहक वैयक्तिक भांडणात गुंतवलं जातं त्यांना काय मनस्ताप होतो हे परवा मी अनुभवलं. शनिवारी दुपारी मी या प्रकरणावर एक व्हिडिओ केला. त्यानंतर रात्री माझं खासदार श्रीकांत शिंदेशी बोलणं झालं. दुसऱ्या दिवशी त्यांचा वाढदिवस होता. अर्थात त्यांनी वाढदिवसाचे सारेच कार्यक्रम रद्द केले होते. आपणही नाशिकच्या पाड्यावर एक कार्यक्रम करणार होतो वाढदिवसानिमित्त. त्यांचीच कल्पना त्यांना द्यायची होती मला, म्हणून हा फोन होता. पण खासदार महोदय प्रचंड अस्वस्थ दिसले मला. नेहमी विकासाच्या गोष्टी करणारा, सतत बेरजेचं समाजकारण, मुद्दाम समाजकारण हा शब्द वापरला मी, राजकारण म्हणणार नाही याला. या बेरजेच्या किंवा माणसं जोडण्याच्या सवयीतून हा महेश गायकवाड श्रीकांत शिंदेच्या जवळ आलेला एक तरुण कार्यकर्ता. अर्थात मी माझ्या पहिल्या व्हिडिओतही सांगितलं होतं की महेश गायकवाड हा काही साधू संत महात्मा वगैरे नव्हता, पण त्याने खासदारांची मर्जी संपादन करून आपल्या विभागात जनतेच्या कल्याणाची प्रचंड कामं करून घेतलेली आहेत. महेशला दादा म्हणणाऱ्या स्थानिक जनतेला विद्यमान आमदारापेक्षा महेश गायकवाड जवळचा वाटत होता, कारण त्याच्यामार्फत कुठलंही अडलं नडलं काम चुटकीसरशी होत असायचं. त्यामागे अर्थात खासदार श्रीकांत शिंदेचं पाठबळ होतं. पण कधी काळी उडान टप्पू किंवा टपोरी कॅटेगरीतला हाच महेश राजकारणात आल्यानंतर श्रीकांत शिंदेच्या सहवासामुळे एका विधायक मार्गानं जनतेच्या सेवेला लागला. त्याच्या कार्यतत्परतेमुळे तो खासदारांनी आपलासा वाटू लागला. हे काय कमी आहे का? मी मागच्या तीस वर्षांपासून राजकारण्यांना जवळून बघत आलो. काहींना आपल्या सभोवती भाट, चाटक, त्याला खरं तर स्तुती पाठक म्हणायला हवं, पण मी त्यांना चाटक म्हणतो, खुशमस्करे कार्यकर्ते सतत लागतात. ते साहेब साहेब, दादा दादा, भाई भाई, तुम्ही तर त्या दिवशी कमालच केली, तुम्ही तर याव केलं, तुम्ही तर त्याव केलं, असं बोलणारे लोक लागतात. पण अलीकडे राजकारण साफ बदलले, ते दिवस गेले आता हे चाटक बिटक पाळण्याचे. स्वतः उच्च शिक्षित असणाऱ्या डॉक्टरांना म्हणजे खासदार श्रीकांत शिंदेंना असल्या खुशमस्कऱ्यांपेक्षा लोकांची कामं करणारी तडकाफडकी करणारी मंडळी किंवा कार्यकर्ते जास्त भावतात. त्यांच्या स्टाफमध्येही कोणी टंगळमंगळ करताना दिसला तर ते सगळ्यांदेखत त्याच्यावर खेकसतात. वर्षावर हा अनुभव मी घेतलेला आहे. त्यामुळे श्रीकांत शिंदे हे ॲरोगंट आहेत असाही काही लोकांचा समज झालेला आहे. मला एकजण बोललाही त्या घटनेनंतर, जरा ॲरोगंट दिसतात ना. म्हटलं का ओरडले, का खेकसले त्याच्यावर, तुम्हाला माहिती आहे कुठून ॲरोगंट? पण मी या नेत्याला जवळून अनुभवतोय, मागचे काही महिने मी यांना जवळून अनुभवतोय. समाजाभिमुख कामासाठी उसळून उठणारा नेता आहे, त्यामुळे त्याला त्याचे सहकारी तसेच लागतात. महेश आधी गुंड प्रवृत्तीचा होता असं म्हणणारे आता तो श्रीकांत शिंदेमुळे सावरला असं म्हणू लागले. असा एक खंदा कार्यकर्ता जीवन मरणाच्या दारात उभा असल्यानं त्या दिवशी खासदार महोदय प्रचंड अस्वस्थ होते, हे तर मला जाणवलंच. पण राजकारण कुठं चाललंय, काय थराला जाऊन लोक वागतात, या एका प्रश्नानं ते प्रचंड व्यथित झालेले दिसले मला. या अशा प्रश्न पडणारा किंवा अशा प्रश्नांनी व्यथित झालेला एक सामान्य माणूस, एक जीवाला जीव देणारा मित्र मला त्या दिवशी त्यांच्या बोलण्यातून जाणवलं. राजकीय असुरक्षितता हा मी या प्रकरणाला वापरलेला जो शब्द होता तो अगदी योग्य आहे असं ते मला म्हणाले. पण या असुरक्षिततेसाठी किंवा राजकीय असुरक्षिततेपोटी एखाद्याचा जीव घ्यायचा हा शुद्ध वेडेपणा नाही का, हा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केला आणि तो प्रश्न मला सतावत होता. तो लाख मोलाचा होता, कारण आज गणपत गायकवाड यांच्या कारकिर्दीचं पार वाटोळं झालंय की सध्या पोलीस कोठडी आहे, पण उद्या केस उभी राहील, काही होईल, जन्मठेप होईल, मग आमदारकी तर जाणारच आहे. राजकीय आयुष्य तर संपवलंच, पण कुटुंबाचं काय, जे मागे कुटुंब आहे याचाही त्यांनी क्षुल्लक या राजकीय क्षुल्लक असुरक्षिततेच्या भावनेपुढे विचार केला नाही. केबल सम्राट, बिल्डर, मागच्या कित्येक वर्षांपासून आमदार असणाऱ्या गणपत शेठना अजून काय मिळवायचं होतं आपल्या आयुष्यात की त्यांनी हे पाऊल उचललं. मित्रो, या सगळ्या भावनिक मुद्द्यांना बाजूला ठेवून यातल्या राजकीय आणि सामाजिक कंगोऱ्यांकडे पाहूयात. हा गोळीबार म्हणजे शिवसेना आणि भाजपा यांच्यातल्या किंबहुना शिंदे फडणवीस यांच्यातल्या शीतयुद्धाचं फलित आहे असं कानी कपाळी ओरडणारे लोक आपण पाहिले मागच्या दोन तीन दिवसापासून. गणपत शेठच्या विधानांमुळे एकनाथ शिंदेंना गुन्हेगार ठरवत त्यांच्या नावानं खडे फोडणारे लोकही आपण पाहिले. तो वेड लागल्यासारखा आहे गणपत चल दारूला म्हणणारा बागले पाहिला, बागले आपण पाहिलं. आता अनेक जण या प्रकरणात राज्याच्या गृह विभागाचं अपयश बघा या सदराखाली नंगानाच करून आपलं लक्ष वेधू पाहत आहेत. त्यातून एक नवा सिद्धांत मांडला जातोय की दिल्लीश्वरांना, देवेंद्रजींना आता साईडलाईन करायचं आहे. eknath shinde हेच पुढच्या पाच वर्षांसाठीचे मुख्यमंत्री असणार आहेत आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली महाराष्ट्रात पुढचं सरकार काम करेल. खरंय, पण मग पुढच्या पाच वर्षात देवेंद्रजींना पुन्हा पाव उपमुख्यमंत्रीपद देणार का किंवा पाव उपमुख्यमंत्री बनवणार का की केंद्रात घेणार, यावर जशा सायलेंट चर्चा व्हायच्या त्याच्या दुप्पट आवाजात आता महाराष्ट्रात राजस्थान आणि एम पी सारखं म्हणजे राजे आपल्या सिंधिया, राणी साहेबा आणि मामाजी यांच्यासारख्या देवेंद्रजींनाही अडगळीत टाकणार असं बोललं जाऊ लागलं. फडणवीसांचा मामाजी होणार असं नरेटिव्ह सेट करण्यासाठी मराठीतल्या मिलियनर्स यूट्यूबर्सना सुपारी दिल्याचंही कानावर आलंय माझ्या. पण हे विधानच किती भंपक आहे. फडणवीसांचा शिवराज सिंग मामा होणार, मामाजी, काय लॉजिक आहे? एक मान्य की पुढचे सी एम हे एकनाथ शिंदेच असतील, शिंदे साहेबच असतील, पण दुसऱ्या बाजूला नुसतं डी सी एम नाही तर होम मिनिस्टर म्हणून देवेंद्रजींना पर्याय नाही. अकेला देवेंद्र सौ को भारी है हे त्यांनी वरचेवर सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे एका वैयक्तिक भांडणातून वैफल्यग्रस्त आमदारानं समोरच्या आपल्या भावकीतल्याच एका तरुणावर गोळ्या झाडल्या, याचा अर्थ हे गृह खात्याचं अपयश ठरतं, हे सेना भाजपा किंवा शिंदे फडणवीस यांच्यातलं शीतयुद्ध ठरतं. शिअर नॉनसेन्स आहे. त्यात कडी म्हणजे देवेंद्रजींचा मामाजी होणार हे नरेटिव्ह. फडणवीसांशिवाय सध्या महाराष्ट्र भाजपाला पर्याय नाही, सध्या म्हणजे सध्या. कारण दोन वर्षांपूर्वी जेव्हा सत्तापालट झालं तेव्हा सगळ्यांना जे वाटत होतं तसं न घडता देवेंद्रजींना मुख्यमंत्रीपद दिलं गेलं नाही. कारण eknath shinde हे मुख्यमंत्रीपदाच्या बोलीवरच बाहेर पडले होते, त्यांना सी एम बनवतो हे आश्वासन दिल्लीतूनच मिळालं होतं. पण अशा वेळी फडणवीसांची उपयुक्तता काहीच नाही असं मानून केंद्रानं त्यांना सत्तेबाहेर राहण्याचा जो त्यांनीच ठरवला होता, जो निर्णय घेतला होता, अशा त्यांच्या इच्छेचा मान ठेवला असता की मग तर ते काहीच कामाचे नव्हते. तर का त्यांना नड्डांनी ट्विट करून उपमुख्यमंत्रीपद स्वीकारायला लावलं? कारण पक्षाबाहेर पडलेल्या एकनाथ शिंदेंवर विरोधक सातत्यानं प्रहार करत राहणार होते पुढच्या त्या दोन चार महिन्यांमध्ये, आणि हे नक्की होतं, झालंही तसंच. आपण पाहिलं पन्नास खोके, गद्दार, सातत्याने त्यांच्यावर मारा होत होता. अशात शिंदे बिथरले असते. पवारांसारख्या मुसद्दी कावेबाज नेत्याच्या कुरापतींना तोंड देत महाराष्ट्रातल्या राजकारणाचा गाडा हाकणं हे एकनाथ शिंदेंना काहीसं जड गेलं असतं, हे स्पष्ट होतं. दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या कालावधीत महाराष्ट्रातल्या एकशे पाच आमदारांचा सगळ्यात मोठा पक्ष कुठल्याही क्षणी तुटू न देता त्या आमदारांना आणि त्या पक्षाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना मोठ्या हिमतीनं सोबत घेऊन, म्हणजे आधी चार पाच वर्ष ज्यांना सत्तेची चटक लागली होती त्या लोकांना सोबत घेऊन विरोधी पक्षाची भूमिका यशस्वी करत पुन्हा सत्तेत आणणारेही देवेंद्रजीच होते. हे जसं शेंबडं पोरही सांगेल तसं ते मोदी, शहा, नड्डांनाही ठाऊक होतंच की. पण वक्त की नजाकत पाहून त्यांनी काही निर्णय घेतले. आता यापुढेही राज्यात ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदेंची प्रतिमा ही प्रामाणिक, कष्टाळू, धडाकेबाज सी एम अशी बनली, मराठा आरक्षणाचा जो त्यांनी तड लावलाय, या सगळ्या आणीबाणीच्या प्रसंगांना सामोरा जाणारा असा एक निडर नेता, धर्मवीर आनंद दिघेंची कुठेतरी सावली प्रतिमा दिसणारा नेता, ही जी काही प्रतिमा बनली तिला लागली छेद देण्याचा विचार दिल्ली करणार नाही. हे जसं आमच्यासारख्या सामान्य बुद्धीच्या पत्रकारांना कळतं ते देवेंद्रजींना कळत नसेल का? पण सोरोसच्या अवलादी प्रचंड आशावादी आहेत. त्यात कल्याणमध्ये जी घटना घडली आहे त्या घटनेचा फायदा घ्यायला सगळेच सरसावलेत. त्यांचा जो आटापिटा सुरू आहे त्यातून हे असले नरेटिव्ह सेटिंग सुरू झालेले दिसते. अर्थात हे नरेटिव्हला या नरेटिव्हला देवेंद्रजी आणि शिंदे हे दोघेही पुरून उरतील याबद्दल मला खात्री आहे, खात्री आहे मला. कारण असे नरेटिव्ह निवडणुकाच्या तोंडावर निवडणुकीच्या तोंडावर सेट केले जातात. लोक धडपडतात, असंच होणार आहे, असंच चाललंय, या दोघांमध्ये काही आलबेल नाही आहे. शिवसेना भाजपा यांची युती जरी असली तरी आतून प्रचंड असंतोष खदखदतोय, खास करून ठाण्यात, कल्याणमध्ये, डोंबिवलीमध्ये, आणि इथे खूप भयंकर पाडापाडी होणार आहे. ही सगळी बाकीतं दोन्ही बाजूच्या काही विघ्नसंतोषी मंडळींकडून सातत्याने केली जातात आणि हे करणारे जे आहेत त्यांचं ऐकून ही जी काही नरेटिव्ह करणारी नरेटिव्ह सेट करणारी मंडळी आहेत त्यांचं फावतं. पण मित्र हो, मी जसं सांगितलं, शिंदे आणि फडणवीस या सगळ्या गोष्टींना पुरून उरणार आहेत. त्याची झलक तुम्हाला पुण्यात दिसली आहे. अमितेश कुमार आल्या आल्या त्यांनी जी काही परेड घेतली आहे ती या राज्याचं गृह खातं सक्षम आहे, झोपलेलं नाही, जागा आहे, ते ज्या पद्धतीनं काम करत आहे त्याची झलक तुम्हाला काल पाहायला मिळाली. आता हाच सगळा जो ट्रेंड आहे तो उर्वरित महाराष्ट्रातही हळूहळू झिरपणार आहे. अकेला देवेंद्र क्या कर सकता है याच्या प्रचित याची प्रचिती बऱ्याचदा आलेली आहे सगळ्यांना, पण तरीही ते त्या पोत्यात आपण बोट घालून दाणे बाहेर काढतात ना गव्हाचे तांदळाचे, ती उंगली करण्याची जी सवय आहे ना ती आपल्या या सोरोसी मंडळींची जात नाही. तर ती गोंद जर कोसळली अंगावरती तर तुमचा चेंदामेंदा व्हायचा. तेव्हा तुर्तास मी इथेच थांबतो. तुम्हाला माझ्या बोलण्यातला उपरोध लक्षात आलेलाच असेल. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.